नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ याच्यासाठी आहे, Magel Tyala Solar Yojna जी आहे त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन आलेला आहे. वेंडर सिलेक्शन म्हणजे काय, जे कंपनी आपल्याला निवडायची त्या कंपनीची निवड करण्यासाठी आपल्याला मेसेज आले असतील किंवा जो आपला M K I D number आहे तो टाकून आपल्याला तिथे कंपनी निवडण्यासाठी ऑप्शन येतात. आता यामध्ये कोणती कंपनी निवडावी यासाठी आपल्याला ऑप्शन जे आलेले आहेत ते मी ऑप्शन सांगतोय तुम्हाला. पहिलं आहे मित्रांनो Duke pump solutions, Duke pump solutions असं कंपनीचं नाव आहे. त्यानंतरचं दोन नंबरचं नाव आहे मित्रांनो गणेश ग्रीन भारत लिमिटेड. दोन नंबरची कंपनी आहे गणेश ग्रीन भारत लिमिटेड. यानंतरचं आहे तीन नंबरचं Gallo energy private limited, Gallo energy private limited तीन नंबरची कंपनी आहे. चार नंबरची कंपनी आहे मित्रांनो Himalaya solar private limited, Himalayan solar private limited. त्यानंतर आहे कोसोल एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड. त्यानंतरचे आहे के पी सी प्रोजेक्ट्स लिमिटेड. नंतर आहे Sadbhav future tech private limited, pace Digitech private limited. त्यानंतर आहे प्रोग्रेसिव्ह ॲग्रोटेक, त्यानंतर आहे सील एफ एस जी आणि लास्टची आहे Shri Savitr solar Savitra solar private limited. बरोबर. आता ह्या सर्व कंपन्या आहेत मित्रांनो, याच्यामध्ये एकही ओळखीची कंपनी नसेल, शेतकऱ्यांच्या असू द्या किंवा जे ऑनलाईन करतात त्यांच्यासुद्धा. पण आपल्याला कंपनी निवडताना दोन काळजी घ्यायची आहे मित्रांनो. एक नंबर म्हणजे काय की या कंपनीचा रिप्रेझेंटेटिव्ह जो ही व्यक्ती असणार आहे तो आपल्या त्याच्यासोबत आधी कॉन्टॅक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला कळेल की हा हा कॉन्टॅक्ट पर्सन आहे, याच्यासोबत आपण कॉन्टॅक्ट करू शकता. आणि दुसरं म्हणजे काय आहे की त्यांना हे विचारायचं की आपल्याला मटेरियल जे येणार आहे ते कोणत्या कंपनीचं येणार आहे, पॅनल्स कोणत्या कंपनीचे येतील किंवा मोटर, ह्या दोनच गोष्टी. कारण की पॅनल हे वेगवेगळ्या कंपनीचे येणार आहेत आणि मोटर हे जे दिलेल्या कंपन्या आहेत ह्या मोटर मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या आहेत बऱ्यापैकी, तर त्यामध्ये त्यांची मोटर आपल्याला येऊ शकते. आता काळजी अशी घ्यायची आहे मित्रांनो की फक्त कॉन्टॅक्ट पर्सनचा जोपर्यंत आपल्याला फोन येत नाही, मेसेज येत नाही, तोपर्यंत कोणतीही कंपनी निवडू नका. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांच्या बाबतीत असं घडतं की कंपनी आपण निवडतो, पण कंपनी निवडल्यानंतर आपल्याला कोणाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, कोणाला फोन करायचा आहे, पुढची प्रोसेस काय असेल यासाठी आपल्याला काय आहे तिथे मदत मिळत नाही. त्यापेक्षा बेटर आहे तुम्ही अगोदरच या गोष्टीची का म्हणजे शहानिशा करून घ्या, म्हणजेच तुम्हाला पुढे चालून काही प्रॉब्लेम येणार नाहीये. बरोबर. याच्या व्यतिरिक्त काही प्रॉब्लेम असेल तर व्हिडिओच्या खाली नंबर देणार आहे मी, त्या नंबरवरती मेसेज करून तुम्ही विचारू शकता किंवा यामध्ये पुढे कोणतीही प्रोसेस करायची असेल महाराष्ट्रामध्ये कुठेही तर तुम्हाला याच्याबद्दल पूर्ण मदत मिळेल मित्रांनो. सुरुवातीपासून पूर्ण कंपनीचं इन्स्टॉलेशन होईपर्यंत मदत मिळेल, तर कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता. आव व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.